आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. चौंडी, जिल्हा अहिल्यादेवीनगर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचा भव्यदिव्य सोहळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, माननीय श्री अण्णासाहेब डांगे व आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी अहिल्या भक्तांना संबोधित केले. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री अतुल सावे, मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार सुरेश धस, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार चित्राताई वाघ, शिवदास बिडकर, सुभाष मस्के सर तसेच सर्व मान्यवर उपस्थित होते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.